मंडळी, Aparnas Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं आज खूप खूप स्वागत आहे. शाळा सुरू व्हायला लागलेल्या आहेत आणि आपल्याला टिफिनला काय द्यायचं हा प्रश्नच असतो. तर आज आपण असे रोलचे छान छान प्रकार, दोन प्रकार बघणार आहे. इथे आपण हा हे एक रोल केलेले आहेत आणि दुसरे आता या जोडीला आपल्याला इथे बीट दिलेलं आहे. मी काही आपण असे देऊ शकता. त्यानंतर आपण दुसरा टिफिन केलेला आहे. हा पण वेगळ्या प्रकारचे थोडे मस्त रोल आहेत आणि दोन्ही रोल हे अतिशय हेल्दी आहेत. एका पोळीचे पोटभर मुलांना कसे होतील तसे हे रोल आहेत. याबरोबर मी थोडंसं स्वीट आंब्याची वडी अशी दिलेली आहे. तुम्ही कसेही हे रोल्स देऊ शकता. आपण असेच रोलचे छान छान रेसिपीज बघणार आहे, त्यासाठी पाहत राहा Aparnas Kitchen. चला तर पाहूया आपण कसं केलेलं आहे. रोल करण्यासाठी अशी कणिक घेतलेली आहे. साधारण दोन कप कणिक आहे. आपल्याला किती करायचे आहेत त्यावरती घ्यायचं. मीठ घातलं आणि आपण चमचाभर तेल, नॉर्मल आपण कणिक मळतो तशीच मळायची आहे. थोडी घट्ट मळायची, साधारण पुरीसारखी, कारण रोल करायचे आहेत आपल्याला. अशी घट्ट कणिक आपली मळून झालेली आहे. आपण इथे हिरवे मूग कुकरमध्ये एक शिट्टी करून वाफवून घेणार आहे. अगदी दोनच चमचे तेलामध्ये आपण फोडणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग हे सगळं घालायचं आहे. ओवाही घातलाय आपण. ओव्यामुळे कडधान्य सहज पचतं, त्यासाठी आपण ओवा घातलाय. हे मूग आपण सगळे वाफवून घेतलेले आहेत. हा आपण ओवा घालत आहे, मला सहसा पोट दुखत नाही. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पुन्हा मीठ घालायचं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, अगदी मुलांना तिखट जास्त आवडत नाही, हे याला फक्त रंग आहे. पण इथे साखर घालायची आहे. नुसती उसळ पोळी दिली की मुलांना आवडत नाही, पण रोल करून दिले असे वेगळे वेगळे की छान वाटतं, की सहज मुलं खातात. आता आपण इथे थोडासा चटपटीत लागण्यासाठी मी असा लोणच्याचा मसाला घालते बघा. कुठलाही लोणच्याचा खार, मसाला नव्हे खार, असा खार घालायचा. आपल्या घरात जे काही लोणचं असेल ते. मी आता इथं माझ्याकडे मिरचीचं लोणचं होतं तोही घेतला, आंब्याच्या लोणच्याचा खार चालतो. मुलांना असे खार घातलेले स्वाद आवडतात. आता ही उसळ कोरडीच झाली, पण रोलसाठी इथे आपण तांदळाचं पीठ भुरभुरायचं. बेसन पीठ चालेल, तांदळाचं पीठ चालेल.
थोडी कोथिंबीर. अगदी पाचच मिनिटात हे तयार होतं. तुम्हाला गडबडीच्या वेळेला टिफीन करायला हे खूप छान आहे. रात्री थोडंसं तुम्ही मूग भिजत घातले, कुठलंही कडधान्य इथे वापरू शकता, पण लहान मुलांना शक्यतो मूग दिलेले चांगले. त्याला वाफ येऊ द्यायची पुन्हा थोडीशी, झाकण नाही ठेवायची गरज, पण पीठ घातलंय ना. काढून घेते मी, पुढचं करूया आता. आता लाल भोपळ्याचे रोल करण्यासाठी आपण असे भोपळा खिसून घेणार आहे. बघा सेजचे तुकडे करून. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnas Kitchen. आता टिफीनसाठी आपण भरपूर रेसिपी करणार आहे. अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आपले सहाशे साधारण व्हिडिओ होत आलेले आहेत, साडेपाचशे ते सहाशे. मोहरी घातलेली आहे आपण. दुसरे आपण रोल भोपळ्याचे करणार आहे. त्याच्यामध्ये आपण एक चार दाणे मेथ्याचे घालायचे. मेथ्याने खमंगपणा येतो आणि मुलांना वासही आवडेल. तीळ थोडेसे चमचाभर घातलेत आपण, जिरं आणि हा भोपळा आता सगळा यामध्ये घालायचा आहे खिसलेला. पटकिनी होणारे रोल इथे, तुम्ही भोपळा खिसायलाही फार वेळ लागत नाही. चवीपुरतं मीठ, साखर एक चमचाभर, थोडीशी कोथिंबीर, हे सगळं मिक्स करायचं आणि आता ह्याला झाकण ठेवायचं आहे. आपण भोपळा थोडा शिजू द्यायचा. अगदी पाच पाच मिनिटात तुम्ही गडबडीत या रेसिपी इतर कामं करताना करू शकाल. चवीसाठी थोडंसं तिखट घालायचं. काही जण मुलांना, लहान मुलांना बिलकुलच तिखट देत नाही, मग मोठं झाल्यावर जरा प्रॉब्लेम येतो, कारण बाहेरही थोडं तिखट तिखट जास्त खाऊच नाही आहे, त्याचा काही फारसा उपयोगही नसतो. पण आपल्याला नंतर मात्र मग मुला बिलकुलच तिखट खात नाही, म्हणून थोडीशी सवय लहानपणापासून करायला हवी. घालायची राहिली आपली हळदही घालायची आहे. भोपळ्यामध्ये हळद घातली की वासही छान येतो. हळद ही मुलांना पाहिजे कायम. थोडंसं याला पाणी सुटतंच, भोपळा थोडासा पाणी भरपूर असतं त्यामध्ये, नाहीतर तुम्ही घालू शकता पाणी. यामध्ये आपल्याला दोन चमचे रवा घालायचा आहे, क्वांटिटीवर असतं कारण आपल्याला रोल करायचा आहेत ना याचे. रव्याला वाफ यायला पाहिजे चांगली. झाकण ठेवायचं. बॅटर ही काढून घेऊया. मस्त वाफ आलेली आहे याला. मुलं एकाच्या तिथे दोन पोळ्या खातील अशा रोलनी.
आपण एक पोळी मुलं खातील एवढा गोळा घेतलेला आहे, मध्यम आहे, म्हणजे एकदम मोठाही नाही लहानही नाही, पोट भरेल असं हा लाटून घ्यायचा.
तीळ लावलेले.
आहेत. थोडी कोथिंबीर भुरभुरते मी, म्हणजे वरनं दिसायला छान दिसलं की मुलांना लुक पण छान लागतं प्रत्येक पदार्थाचं, म्हणून आपण थोडं पण उलट केलेली आहे.
बाजू.
इथे मी पालकची अशी पानं घालते थोडीशी, म्हणजे त्यामुळे पालकही तोंड पोटात जातो मुलांच्या, पालेभाज्याही जायला पाहिजेत. बीटची पानंसुद्धा पौष्टिक असतात, तीही आपण घालू शकतो बीट असेल घरात तर. आणि आता आपण हे जे केलेलं आहे पहिलं बॅटर आपलं हे भोपळ्याचं, पोळी अशी ही अलगद उचलायची आणि या बाजूला लावायची. पुन्हा ही हे असंच करायचं, इकडच्या बाजूने हे फोल्ड करून घ्यायचं. वेगळ्या वेगळ्या शेपचे आपल्याला रोल करता येतात, गोलच पाहिजे असंही नाही आहे. असे हे त्रिकोणी होणार आता. आता असे आपण हे कट करून घ्यायचे आहे पटापट. बस कढईत तेल गरम करून असे आपण हे रोल फ्राय करायचे आहे. पोळी चांगली भाजली जायला पाहिजे, कच्चे राहून उपयोग नाही, म्हणून हे अशा पद्धतीने आपल्याला भाजायचे आहे. उलटायचे हे रोल आणि सगळीकडून फ्राय करायचे, कारण आपण पोळी आधी भाजलेली नाही आहे. अजून एक वेगळा प्रकार आपण परत त्याही रोलचा करायचा आहे पुढच्या. साधारण एक पाच मिनिट आपण हे सगळे व्यवस्थित भाजलेले आहे. हे ॲक्च्युली डीप फ्राय करतात, पण आपण हे शॅलो फ्राय केले. डीप फ्राय केले की पटकीने होतात. नाही आहे, नुसती गोल लाटली आहे. भाजून घेऊया. आपण पोळी भाजून घ्यायची आहे. ही जास्त भांडी करू नये म्हणून मी याच पॅनमध्ये करत आहे.
या रोलसाठी आपण तीन अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत, समोसा टाईप. आता हे जे आपण केलेलं आहे मुगाचं ते यामध्ये घालायचं आहे. इथे तुम्ही कुठलंही कडधान्य वापरू शकता सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्या मुलांना असेच छान छान रोल द्यायचे असतील तर Aparnas Kitchen व्हिडिओ पाहत राहा. आपण अजून भरपूर रोलच्या रेसिपीज करणार आहोत. टिफीन स्पेशल वीक आपण आहे हा. लहान मोठे असे रोल तुम्ही करू शकता. आता हे आपण परत फ्राय करायचे आहेत. घट्ट दाबून धरायचं असं, कारण आपण हे थोडं फ्राय केलेलं आहे, किंवा तुम्ही टूथपिक लावली त्याला तरीही चालेल. थोड्या तेलावर आपण हे फ्राय करूया. दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपण हे रोल केलेले आहेत. आवडले तर कंटाळा करू नका, पटकने लाईक करा आणि कमेंट्सही करा. असे खमंग फ्राय झालेले आहेत, भाजले गेलेले आहेत चांगले. अशा या मस्त टिफिनमुळे मुलांचं पोटही छान भरेल आणि त्यांना दिवसभर फ्रेशही राहील. असे हे पूर्ण आरोग्यपूर्ण आणि पौष्टिक रोल आहेत. बघ कसा वाटतंय तुला टिफीन? शाळेत पूर्ण खायचा, सगळा डबा खायचा. मस्त रेसिपी आहे.